SAHWAS Bahuddeshiya Sanstha आमचे जे सावंत सर आहे, अगदी 40 ते 50 की ज्यांना आईवडील नाही, काही मुलं मतिमंद आहे, काहींना दिसत नाही, काही अगदी आईवडील त्यांना त्रासून गेले, अशा आपले दोन मुलं आपल्याला सांभाळले जात नाही, परंतु हे 40-50 अगदी वेगवेगळ्या ढंगाचे, वेगवेगळ्या रूपाचे, वेगवेगळ्या स्वभावाचे अशा सगळ्या मुलांना सांभाळण्यासाठी बुडत हे जन न देखवे डोळा असं म्हणतो ना आपण. तर ज्यावेळी अशा लोकांची परिस्थिती बघितली आणि आपण समाजासाठी काही करावं या हेतूने सावंत सरांनी हा जो SAHWAS आहे 8-10 वर्षापूर्वी याची स्थापना आहे. अगदी येता जाता मी यांचं बघत असतो. यांना कुठलाही निधी नाही किंवा कुठलाही शासनाकडून यांना योजनेचा काही त्यांना लाभ मिळत नाही. हे स्वयंस्फूर्तीने अगदी स्वतःच्या खर्चातून ज्या मिळेल त्या मार्गातून आपल्यासारखे कोणीतरी येतात त्या अन्नदात्यांच्या माध्यमातून ते अगदी ते असतील, त्यांचे कुटुंबातले, त्यांची पत्नी असेल, त्यांचे भाऊ असेल किंवा त्यांचे नातेवाईक राब राब करून हा उपक्रम चालवतात. ही संस्था खरंच मी इथं आल्यानंतर भारावून गेलो की अगदी काही मुलं असे आहेत की ते आपण म्हणतो ना गर्दीमध्ये सगळा विधी आटपून टाकतात, ते करणं म्हणजे एकदम सोपं नाही. ते काम सावंत सर करताय आणि त्यांच्या या संस्थेत.